नमस्कार मंडळी, मी आहे दीपाली आणि माझी कथा घेऊन येत आहे विधिलिखित भाग 32. मस्त डिनरला गेले. टेबल आधीच बुक केला होता. रिया आणि राहुल तिथे येऊन बसले. ते बोलत होते की वेटर आला, त्यांनी ऑर्डर दिली. मस्त परत गप्पा मारत बसले. तिथं सगळे डान्स करत होते. ऑर्डर येते तोपर्यंत आपण डान्स करू, रिया म्हणते. दोघं पण मस्त डान्स करायला जातात, मस्त डान्स करत असतात. किती वेळ मस्त डान्स करत होते. ऑर्डर आली, मग ते जेवायला गेले. मस्त जेवण करून ते बाहेर पडले. रियाला आईस्क्रीम खायचा होता, तिने आईस्क्रीम खाल्ला. मस्त मजा करत होते. आता खूप रात्र झाली होती. राहुलने रियाला घरी सोडले. तो घरी आला. फ्रेश होऊन रियाच्या आठवणीत काय मजा केली, कुठं फिरलो, मस्त डान्स केला, सगळं आठवत झोपून गेला. सकाळी नव्या उठली. साऊच्या डोक्यावर हात फिरवला आणि आवरायला गेली. सार्थक पण उठला, वॉक करायला गेला. नंतर जिममध्ये जाणार होता. खूप दिवस झाले स्वतःकडे बघितलं नव्हते. आता तो लवकर उठला होता. नव्या आवरून आली. बघते तर सार्थक नव्हते. तिला वाटले वॉकला गेले असतील. ती किचनमध्ये निघून गेली. शालू नाश्ता बनवायचा विचार करत होती. नव्या गेली, तिने सांगितले. तिथेच गप्पा मारत होती. योगिता पण आल्या, त्या गप्पा मारायला लागल्या. सार्थक वॉक करून आला, जिममध्ये गेला. साऊ पण उठून येते. नव्या तिची आवरायला निघून जाते. ताई वहिनी खूप मस्त आहे, मला त्यांना काहीतरी द्यायचंय, साडी देऊ का ड्रेस देऊ? शालू म्हणते. अगं पण तू का देत आहे, मी तिला घेणार आहे, योगिता म्हणतात. आधी होती ना तिथं पण घेतले, त्या गरीब आणि श्रीमंत करत होत्या, घेतले नव्हते. वहिनी तशा नाही आहे, शालू म्हणते. तुला आवडेल ते घे, योगिता म्हणतात. राहुल किचनमध्ये आला, त्याला भूक लागली होती. राहुल मला तुझ्यासोबत बोलायचे आहे, योगिता म्हणतात. काय बोलायचे आहे? राहुल म्हणतो. मला शॉपिंगला जायचे आहे, तू मला घेऊन जाणार आहे, योगिता म्हणतात. हो घेऊन जाईल ना, बोल कधी जायचे आहे? राहुल म्हणतो. तुला वेळ कधी आहे, ऑफिस असेल ना, योगिता म्हणतात. मी तुला कॉल करेल, राहुल म्हणतो. सार्थक त्याचे आवरून आला. नव्या साऊला घेऊन आली. त्यांनी नाश्ता केला. सार्थक आणि राहुल ऑफिसला गेले. मधू येणार होती म्हणून नव्या थांबली होती. रिया आली. तिला वाटले की राहुल असेल अजून. तिला तिच्या डॅडने सगळं सांगितले, लग्नाला 2 महिने बाकी म्हणून तिला आनंद झाला, म्हणून ती राहुलला भेटायला आली होती. रिया तुझ्यासोबत बोलायचे होते, माझ्या लक्षात राहिले नाही, राहुलला सांगायचे. त्याच्याकडे आज मला काम आहे, मी त्याला सांगेल. तू आणि नव्या जाऊन शॉपिंग करून या, योगिता म्हणतात. हो आंटी, 2-3 दिवसात जाऊ आम्ही, शॉपिंग करून येऊ, रिया म्हणते. मधू येते. नव्या आणि रिया पण त्यांच्या कामाला निघून जातात.
सार्थक आणि राहुल काम करत होते. राहुल पण सार्थकच्या कॅबिनमध्ये काम करत होता. राहुल, दिवाळी गिफ्ट द्यावे लागेल ना? दिवाळी पार्टी करायची का? ऑफिस पण सजवावे लागेल. ऑफिस बॉयला सांगा. मेरीच्या पार्टीचे सांगू का? ती सगळं व्यवस्थित करते, सार्थक म्हणतो. राहुल हसायला लागतो. राहुल का हसत आहे? सार्थक म्हणतो. पार्टीमध्ये तिला समजले तुझे लग्न झाले आहे, मुलगी आहे, तिचा पचकाच झाला असेल ना? राहुल हसत बोलत होता. राहुल, तिला नाही माहिती होतं, बरं झाले तिला माहिती पडलं, सार्थक म्हणतो. सार्थक मेरीला कॉल करून बोलवून घेतो. May I come in sir? Mary म्हणते. येस कम इन, सार्थक म्हणतो. मेरी सार्थककडे बघत पण नव्हती. सार्थक तिला सांगतो, आपल्याला दिवाळीला पार्टी गिफ्ट द्यायची आहे, सगळं बघून घे, सार्थक म्हणतो. मेरी फक्त येस सर असं म्हणते. मेरी माझ्यासोबत बोलत नाही आहे, काही प्रॉब्लेम आहे का? सार्थक म्हणतो. No sir, no problem, Mary म्हणते. आधीसारखं बोलत जा ना, सार्थक म्हणतो. हो सर, येस, जाऊ का? खूप काम आहे, मेरी म्हणते. सार्थक हो म्हणतो. मेरी निघून जाते. राहुल जोरात हसायला लागतो. योगिता राहुलला शॉपिंगला घेऊन गेल्या. नव्या आणि रियाच्या सोन्याचा नेकलेस घेतला. सगळ्यांसाठी शॉपिंग केली. शारदा मावशीने पण नव्या आणि रियासाठी साऊसाठी आणायला सांगितलं होतं. राहुलने पण साऊसाठी मस्त ड्रेस घेतला, सोन्याची चेन घेतली. राहुल, तुला एक सांगायचे राहिले बघ. रियाच्या डॅडचा कॉल आला होता. त्याने म्हटले आता राहुल आणि रियाचे लग्न करून टाकू. तर मी मुहूर्त पण काढून टाकला. 2 महिन्यामध्ये लग्न करून टाकू. तुझे काय म्हणणे आहे? योगिता म्हणतात. मावशी, खरं सांगायचं तर मला पण खूप आनंद झाला, राहुल म्हणतो. लागा मग लग्नाच्या तयारीला, योगिता म्हणतात. सार्थक आधीच लागला असेल. खरंच मावशी, सार्थक कसा आहे, सगळ्यांची मदत करतो. आता त्याचे आयुष्य चांगले होत आहे. वहिनी आणि साऊ आले, तो आनंदी राहायला लागला. तो असाच आनंदी राहायला पाहिजे, राहुल म्हणतो. योगिता राहुलच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतात. असे सोबत राहा, एकमेकांना साथ द्या, एकमेकांना कधीच सोडू नका. कोणी किती पण मध्ये आले तरी, काही पण झाले तरी, योगिता म्हणतात. राहुल योगिताला घरी सोडतो. तो ऑफिसला जातो. मिस्टर मानेला सार्थक सोबत बोलायचे होते, मीटिंग घ्यायची होती. सार्थकने ऑर्डर पूर्ण करून पाठवली होती. त्यातले बरेच विकले गेले. खूप खप झाला होता. त्यासाठी मीटिंग घ्यायची होती. अर्जुन ऑर्डर द्यायची होती. माने सार्थकला भेटू शकत नव्हता. सार्थक सोबत मीटिंग म्हणजे अविनाश येईल. त्याची वाईफ तर नसेल, पण दिवाळीची पार्टी ठेवली तर इन्व्हाइट केले मग मला तर नको आहे.
मिस्टर माने विचार करत होते, तरी ते सार्थकला कॉल करतात. सार्थक, मला अजून ऑर्डर द्यायची आहे. आता आलेली ऑर्डर संपली. तुझा प्रोडक्ट खूप छान आहे, लोकांची खूप मांग आहे. मिस्टर माने म्हणतात. तुम्ही कधी असे कॉल करून ऑर्डर देत नाही, आता का अशी ऑर्डर देत आहे? मीटिंगशिवाय बोलणं झाल्यावर आपल्याला ऑर्डर घेतो, तुम्ही विसरलाय का? सार्थक म्हणतो. आता सार्थकला काय सांगू, माझा काय प्रॉब्लेम आहे? मिस्टर माने मनात विचार करत होता. मिस्टर माने, काय झालं? तुमच्या ऑफिसमध्ये मी येऊ का? तुम्हाला जमत नसेल तर? सार्थक म्हणतो. मी कॉल करून सांगेल, मिस्टर माने म्हणतात. सार्थक ओके म्हणतो आणि कॉल कट करतो. मिस्टर मानेला काय झालं आहे? असे तर त्यांनी कधी केले नाही, आता का? सार्थक विचार करत असतो. राहुल ऑफिसला येतो, त्याच्या कॅबिनमध्ये जातो. त्याला नाचावे, मोठ्याने गाणं म्हणावे असं वाटत होते. त्यात त्याने रियाला कॉल लावला. रिया, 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 मला खूप आनंद झाला आहे. तू समोर असती तर तुला घेऊन नाचलो असतो, तुला गोल फिरवले असते. राहुल म्हणतो. त्याला खूप आनंद झाला होता. आता लग्न होणार, रिया माझ्या डोळ्यासमोर राहणार, हेच त्याला हवे होते. मला माहिती होतं, डॅड बोलले, मी सकाळीच भेटायला आले होते, तू निघून गेला होता. आंटी बोलल्या की नव्यासोबत जाऊन शॉपिंग करून घे तू आधी, सार्थक आला तर अजून मजा येईल मला असे वाटते. रिया म्हणते. हो, आपण सगळे जाऊ. मी आज साऊसला ड्रेस आणि चेन घेतली. राहुल म्हणतो. मस्तच ना मग, आंटीला पण साडी घ्यायची, नव्याला घे, शारदा मावशीला पण घे, सार्थकला पण घे. रिया म्हणते. तुला काय घेऊ? त्यांना आपण घेऊ, तू पण ये माझ्यासोबत शॉपिंगला, मला जास्त समजत नाही. राहुल म्हणतो. आपण जाऊ. आता ठेवू का, मीटिंग आहे, आपण रात्री बोलू. रिया म्हणते. राहुल हो म्हणतो, कॉल कट करतो. इच्छा नसताना त्याच्या कामाला लागतो. सार्थकने मेल केला होता ऑर्डरचा, त्याला बघायचे होते. खूप ऑर्डर आली होती. वहिनी, आपलं हॉटेल किती मस्त चालतंय ना, आपण इथं मस्त रांगोळी काढू, कंदील लावू. मधू म्हणते. आपण सगळं करू, हॉटेल सजवू, लाइटिंग लावू, मस्त डेकोरेशन करू. नव्या म्हणते. लहान मुलांना सांगून लहान लहान कंदील करायला सांगते, आपल्याला करून देतील. मधू म्हणते. हो, बनवून घे. नव्या म्हणते. सार्थकने दिवाळी पार्टी ठेवली आहे का? काही समजले का? अविनाश म्हणतो. अजून तरी काही समजले नाहीये, लवकरच समजेल. गिफ्ट घेऊ ना तो स्टाफसाठी, तेव्हा समजेलच. तो माणूस म्हणतो. तुला समजले की मला सांग. किती दिवस झाले तिला बघितले नाही, तिचे डोळे माझ्या डोळ्यासमोर हलत नाहीये, तिला बघावंसं वाटत आहे. अविनाश म्हणतो. कथा आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा, पुढील भाग ऐकायचा असेल तर सबस्क्राईब्स करा, मला सपोर्ट करा. धन्यवाद.